युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांची मागणी. जालना जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख व पदाधिकाऱ्यावर दानापूर तालुका भोकरदन येथील दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र सरकारद्वारे आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमादरम्यान राहुल देशमुख, जुनेद चौधरी, शेख अनवर सत्तार, संतोष ठाकरे व राहुल शिंदे आणि इतर काही जणांनी विकसित भारत संकल्प कार्यक्रम सुरू असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची व शेतमालाची बाजू कोणतीही हिंसा न करता शांततेत मांडून अहिंसा आंदोलन केले. कोणत्याही प्रकारे शासकीय मालमत्तेचे नुकसान त्यांनी न करता कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना त्यांनी अपशब्दाचा वापर किंवा अरेरावी त्यांनी केली नसून सुद्धा संबंधित तक्रारदार ग्रामसेवक दानापूर यांनी वरील युवक काँग्रेसच्या पदाधिकारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावरील चुकीचे आरोप केले आहे. गावातील शांततापूर्ण वातावरणात ढवळाढवळी करण्याचे काम संबंधित ग्रामसेवक यांनी केले असून त्यांचे समर्थन आम्ही ग्रामपंचायत सदस्य या नात्याने करीत नसून संबंधितावर दाखल झालेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेऊन वरील पदाधिकाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे दानापूर ग्रामपंचायत सदस्य व गावकरी आणि तालुका काँग्रेस कमिटी यांनी उपविभागीय अधिकारी भोकरदन व पोलीस निरीक्षक भोकरदन यांच्याकडे केली आहे. निवेदनावर दानापूर येथील ग्रामपंचायत सदस्य अनिल शिंदे, रुजियाबी, जफर शेख, अंबादास कनगरे, अजा शेख, रामेश्वर दळवी, हुम्मा शेख, पुष्पा दळवी यांच्यासह गावकरी आणि काँग्रेसचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव पाबडे, संतोष अन्नदाते, विश्वास वाघ, श्रावण अक्से, एजाज पठाण, विष्णू भालेराव, सोपान सपकाळ, रतन जाधव, रोशन देशमुख, राहुल घाय घायवट, रवींद्र जाधव, नाना गावंडे, ईश्वर गावंडे, श्रीकांत देशमुख, ज्ञानेश्वर बोर्डे, रफिक कादरी, आनंद सहाने, अतुल घोडे यांच्या सह्या आहे.